आता आपण एका जागेवरून दुसऱ्या जागेवर फाईल किंवा फोल्डर कॉपी कशा करायच्या ते बघूया. आधी आपण डेस्कटॉपवरील ही डिझाईन नावाची फाईल ई ड्राईव्हवरील यश नावाच्या फोल्डरमध्ये कॉपी करून पाहू. त्यासाठी या डिझाईन नावाच्या फाईलवर राईट क्लिक करा, यातील कॉपी ही आज्ञा द्या आणि माय कॉम्प्युटरमधील ई ड्राईव्हमधील यश हे फोल्डर उघडा. येथे या मोकळ्या जागेत राईट क्लिक करून पेस्ट ही कमांड द्या. पहा, डेस्कटॉपवरील डिझाईन नावाची फाईल ई ड्राईव्हवरील यश या फोल्डरमध्ये कॉपी झालेली आहे. आता एकापेक्षा जास्त फाईल्स एकाच वेळी कॉपी कशा करायच्यात ते आपण पाहूया. त्यासाठी ई ड्राईव्हवरील म्युझिक हे फोल्डर उघडायचे. माय कॉम्प्युटर, ई ड्राईव्ह आणि म्युझिक यातील जॅझ हे फोल्डर उघडूया. एकापेक्षा जास्त फाईल सिलेक्ट करण्यासाठी माऊसने या फाईलच्या नावावर तिरपे ड्रॅग करा किंवा एका फाईलवर क्लिक करून कीबोर्डवरील शिफ्ट आणि ॲरो कीचा वापर करा किंवा कंट्रोलचे बटन दाबून धरून एक एक फाईलच्या नावावर क्लिक करा. अशा प्रकारे आपण आपल्याला आवश्यक तितक्याच फाईल सिलेक्ट करू शकतो किंवा सर्वच्या सर्व फाईल सिलेक्ट करायच्या असतील तर एडिट मेनूतील सिलेक्ट ऑल ही आज्ञा द्या किंवा कीबोर्डवरील कंट्रोल आणि ए हे शॉर्टकट वापरून सर्व फाईल एकाच वेळी सिलेक्ट करू शकता. अशा विविध प्रकारे आपण जितक्या फाईल्स कॉपी करायच्या असतील तितक्या फाईल सिलेक्ट करू शकतो. फाईल सिलेक्ट झाल्यानंतर कॉपी ही कमांड द्यावी लागते. कॉपी ही कमांड तीन पद्धतीने देता येते. एकतर फाईलच्या नावावर राईट क्लिक करून कॉपी, दुसरे म्हणजे एडिट मेनूतील कॉपी आणि तिसरे म्हणजे कीबोर्डवरील शॉर्टकट म्हणजेच कंट्रोल आणि सी. कीबोर्डचा वापर करून फाईल्स कॉपी करण्यासाठी फाईल्स सिलेक्ट केल्यानंतर कीबोर्डवरील कंट्रोलचे बटन दाबून धरून सी हे बटन दाबा. आता या फाईल्स जर आपल्याला डेस्कटॉपवरील सोमा या फोल्डरमध्ये कॉपी करायच्या असतील तर जॅझ हे फोल्डर मिनिमाइज करा आणि सोमाय हे फोल्डर उघडा.
यात आता पेस्ट ही कमांड द्यावी लागेल. कॉपीप्रमाणेच पेस्ट ही कमांड सुद्धा तीन प्रकारे देता येते. एकतर मोकळ्या जागेत राईट क्लिक करून पेस्ट, दुसरे म्हणजे एडिट मेनूतील पेस्ट आणि तिसरं म्हणजे कीबोर्डवरील कंट्रोलचे बटन दाबून धरून व्ही हे बटन दाबा. पहा, एकामागे एक फाईल्स या ठिकाणी कॉपी झालेले आहेत. ज्याप्रमाणे आपण फाईल किंवा अनेक फाईल्स कॉपी पेस्ट करू शकतो, त्याचप्रमाणे फोल्डर देखील कॉपी पेस्ट करू शकतो. ई ड्राईव्हवरील एक्सपी वॉलपेपर हे फोल्डर डेस्कटॉपवरील सोमाय या फोल्डरमध्ये कॉपी पेस्ट करूया. त्यासाठी ई ड्राईव्ह उघडू, X P wallpaper copy, Somai folder समोर आणूया आणि मोकळ्या जागेत राईट क्लिक करून पेस्ट करू. पहा, एक्सपी वॉलपेपर सोमाय या फोल्डरमध्ये पेस्ट झालेले आहे. फाईलप्रमाणेच एक फोल्डर किंवा अनेक फोल्डर्स एका जागेवरून दुसऱ्या जागेवर तीन वेगवेगळ्या पद्धतीने कॉपी पेस्ट करता येऊ शकतात. माऊसने राईट क्लिक करून किंवा एडिट मेनूतील आज्ञा देऊन किंवा कीबोर्डवरील कंट्रोल सी आणि कंट्रोल व्ही हे शॉर्टकट वापरून. तर अशा प्रकारे फाईल किंवा फोल्डर कॉपी कशा करायच्यात याची आपण माहिती बघितलेली आहे.